श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था संचालित Latur college of physiotherapy,
Pharmacy, science, nursing
B C A आणि I T I
आणि Rajiv Gandhi institute of polytechnic Latur.
या सर्व कोर्सेसमध्ये दोन हजार चोवीस पंचवीस करता प्रवेश सुरू.
अकरावी बारावी नंतर physiotherapy,
G N M nursing, B C A, B pharmacy आणि दहावी नंतर पॉलिटेक्निक मध्ये artificial intelligence, computer, electrical, Civil
D pharmacy, M pharmacy I T, mechanical. अकरावी बारावी ज्युनियर सायन्स कॉलेजमध्ये नीट आणि जे डबल ईची तयारी.
अशा वर्गांमध्ये प्रवेश घेण्यासाठी संपर्क करा नऊशे चाळीस तीनशे एकोणनव्वद शून्य तीन बहात्तर.
अठ्ठ्याण्णव साठ सत्याहत्तर एकाहत्तर शून्य पाच.
पत्ता S V S S educational campus, Basaveshwar Chowk, Katpur road, Latur.
Latur शहरातील राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीदिनी सामाजिक न्याय दिनानिमित्त समाज कल्याण विभागाच्या वतीने समता दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. या दिंडीच्या माध्यमातून सामाजिक न्यायाचा संदेश देत राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या विचारांचा जागर करण्यात आला. जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून राजर्षी छत्रपती शाहू महाराज चौक येथून समता दिंडीला सुरुवात झाली. समाज कल्याण विभागाचे प्रादेशिक उपायुक्त अविनाश देवसटवार, लातूर जिल्हा जात पडताळणी समितीचे उपायुक्त तेजस माळवदकर, सहाय्यक आयुक्त शिवकांत चिकुर्ते, जिल्हा समाज कल्याण अधिकारी संतोषकुमार नाईकवाडी, प्रादेशिक समाज कल्याण उपायुक्त कार्यालयातील समाज कल्याण अधिकारी विलास केरधे, उपशिक्षणाधिकारी मधुकर ढमाले यावेळी उपस्थित होते. प्रारंभी जिल्हाधिकारी श्रीमती ठाकूर घुगे यांच्या हस्ते राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले.